श्री Navnath Bhaktisar Adhyay बत्तीसावा. श्रोते हो, या अध्यायात आपण पाहणार आहोत आता मागील जी कथा आहे, चौरंगीनाथांना आता कठोर तपश्चर्येला बसवलेलं आहे आणि मच्छिंद्रनाथ पुढच्या प्रवासाला चाललेले आहेत. आता या अध्यायात आपण पाहणार आहोत की मच्छिंद्रनाथांचा त्रिविक्रम राजाच्या देहात कसा प्रवेश होणार आहे याची सविस्तर कथा आपण पाहणार आहोत. तर चला अध्यायाला सुरुवात करूया. चौरंगीनाथांना तपश्चर्येला बसवून मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ गिरनार पर्वतावर गेले. तिथे त्यांनी दत्तात्रेयांचे दर्शन घेतले. मच्छिंद्रनाथांना पाहताच दत्तात्रेयांना खूप आनंद झाला. मच्छिंद्रनाथांना हृदयाशी कवटाळून दत्त म्हणाले की तुम्हाला केव्हा भेटेल असे झाले होते. मुलाच्या भेटीने आईला जसे आनंदाचे भरते येते तसे मच्छिंद्रनाथांच्या भेटीने दत्तात्रेयांना आले होते. मग दोघांच्या योग, तीर्थयात्रा इत्यादी संबंधी प्रेमपूर्वक गप्पा गोष्टी झाल्या. सहा महिने एकत्रित राहिल्यानंतर ते तीर्थयात्रेस जाण्याविषयी आज्ञा मागू लागले. मच्छिंद्रनाथ म्हणाले की जगातले अज्ञान नाहीसे करण्यासाठी आम्ही अवतार घेतला आहे, त्यामुळे आम्हाला एके ठिकाणी जास्त वेळ राहता येणार नाही. मग दत्तात्रेयांनी त्यांना त्यांना तीर्थयात्रेस जायला आनंदाने परवानगी दिली. प्रेमाने त्यांची बोळवण केल्यावर दत्तात्रेयांना सोडून जायचे म्हणून मच्छिंद्रनाथांच्या डोळ्यातून अश्रू आले. तेथून ते काशीला निघाले. फिरत फिरत प्रयागास गेले. तिथे त्रिविक्रम नावाचा धर्मज्ञानी राजा राज्य करत होता. त्याची संपत्ती, सैन्य पाहून इंद्रही लाजत होता. तो मोठा ज्ञानी होता, पण पुत्र नसल्यामुळे त्याला कशातच रस वाटत नव्हता. त्याला साधू संतांबद्दल फार मोठी श्रद्धा होती. त्याच्या राज्यात कोणी गरीब दिसत नसे. प्रजा मोठ्या आनंदात दिवस घालवत होती. त्याची राणीही मोठी प्रतिव्रता पतिव्रता असून त्यांच्या मनाप्रमाणे वागत असे, पण संतती नसल्याने तीही दुःखी होती. राजाच्या म्हातारपणामुळे आता पुत्रप्राप्तीची आशा नव्हती, म्हणून तिला फार दुःख होई. एके दिवशी राजा मरण पावला तेव्हा राज्यात मोठा आकांत झाला. सगळी प्रजा शोकमग्न झाली. राणी रेवती तर दुःखसागरात बुडून गेली. त्रिविक्रम राजाचे गुण आठवून पुन्हा असा राजा होणार नाही असे म्हणून लोक विलाप करू लागले. सर्व गावभर दुःख, रडारड. या संधीत मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ त्या शहरात आले. मच्छिंद्रनाथांना गावकऱ्यांचे दुःख पाहून कळवळा आला. त्यांच्या मनात आले की धन्य हा राजा की ज्याच्यासाठी सर्व लोक हळहळत आहेत. अशा या राजाला पुन्हा जिवंत करावे अशी कल्पना मनात येताच त्यांनी राजाचे आयुष्य शोधून पाहिले तेव्हा राजा ब्रह्मस्वरूपी विलीन झाला आहे असे दिसले. त्यामुळे मच्छिंद्रनाथांचा काहीच उपाय चालेना, कारण बीज नाही तर वृक्ष कसा निर्माण होणार असा विचार करून मच्छिंद्रनाथ गावातून परत जाऊ लागले. परंतु गोरक्षनाथांना मच्छिंद्रनाथांपेक्षा जास्त वाईट होतो वाटत होते. लोकांना दुःखात ठेवून त्यांना परत जावेना. तरी पण ते तसाच तसेच गुरुबरोबर चालत होते. गावाबाहेर अरण्यात एका शिवालय होते, त्यात ते दोघे जाऊन बसले. त्या देवळाच्या जवळच राजाच्या प्रेताला संस्कार करण्यासाठी नेऊन ठेवले होते. प्रेताबरोबर पुष्कळ मंडळी आली होती. त्यांचे ते दुःख गोरक्षनाथांना पाहावेना. राजाला जिवंत करावे अशी त्यांनी मच्छिंद्रनाथांना विनंती केली, पण मच्छिंद्रनाथांनी त्यांना गप्प बसण्यास सांगितले. परंतु गोरक्षनाथ स्वस्थ बसवेनात. ते म्हणाले, जर तुम्ही त्याला उठवणार नसताल तर मी त्याला उठवून सर्वांच्या दुःखाचा परिहार करतो. ते बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथांनी त्यांना सांगितले राजाला उठवण्याचे सामर्थ्य तुझ्यात नाही. मच्छिंद्रनाथांचे हे बोलणे त्यांना जणू आव्हानच वाटले. ते आणखीनच हट्टाला पेटले. <clears throat> ते म्हणाले की मी राजाला उठवून सर्व लोकांना सुखी करील आणि जर हे माझ्या हातून घडले नाही तर अग्निकाष्ठ भक्षण करून स्वतःचा नाश करून घेईल आणि जर याप्रमाणे मी वागलो नाही तर कोटी वर्षापर्यंत रौरव नरक भोगील. त्यांची ती भयंकर प्रतिज्ञा ऐकून मच्छिंद्रनाथ त्यांना म्हणाले की वत्सा, तू अविचाराने हा प्रण केला, कारण राजा ब्रह्मस्वरूपी एकरूप झाला आहे. मच्छिंद्रनाथांचे म्हणणे ऐकून गोरक्षनाथांनी अंतर्दृष्टीने त्यांची खात्री करून घेतली तेव्हा ते देखील फार निराश झाले. आपली प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी गोरक्षनाथांनी लाकडे गोळा केली तेव्हा मच्छिंद्रनाथांच्या मनात आले की आता हा अग्नीत उडी टाकल्याशिवाय राहणार नाही, कारण पूर्वी एकदा त्याने एका ब्राह्मणाच्या पत्नीला वड्यासाठी आपला डोळा काढून दिला होता. त्यांनी लगेच गोरक्षनाथांना जवळ बोलावले व म्हणाले की लोकांच्या कल्याणासाठी तू आपल्या जीवावर उदार झाला आहेस, तेव्हा आता मी तुला एक मार्ग सांगतो, त्याप्रमाणे वाग म्हणजे तुझ्या मनासारखे होईल. राजा जिवंत होईल व लोकांचे दुःख निवारण होईल. आता मी स्वतः राजाच्या देहात प्रवेश करतो, परंतु तू माझे शरीर बारा वर्ष जपून ठेव. बारा वर्षानंतर मी पुन्हा माझ्या देहात प्रवेश करीन आणि आपल्याकडून होईल तेवढे आपण जगाचे कल्याण करू. मच्छिंद्रनाथांची ही युक्ती गोरक्षनाथांना पटली. या गोष्टीस ते तत्काळ तयार झाले. मग ठरल्याप्रमाणे लगेच मच्छिंद्रनाथांनी आपले शरीर सोडून राजाच्या मृत शरीरात प्रवेश केला आणि राजा लगेच स्मशानात उठून बसला. ते पाहून लोकांना खूप आनंद झाला. मग सर्वांनी राजाचा एक सुवर्णाचा पुतळा करून जाळला. स्मशानातील क्रिया उरकून सर्वजण आनंदाने घरोघर परतले. इकडे शंकरांच्या देवळात गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांच्या शरीराचे रक्षण कसे करावे या विचारात पडले. तेवढ्यात तिथे गुरुवीन आली. तिला गोरक्षनाथांनी सर्व खरा वृत्तांत सांगितला. ते म्हणाले की बारा वर्षापर्यंत माझ्या गुरुचे प्रेत तू जपून ठेवले पाहिजे. त्यासाठी मला एखादी गुप्त जागा दाखव आणि ही गोष्ट तू कुणाजवळही बोलू नको. जर यातले काही उघडकीस आले तर मोठा अनर्थ घडेल. त्या गुरुविनीने गोरक्षनाथांचे म्हणणे मान्य केले. त्या देवळात एक मोठे भुयार होते. तेथे ते प्रेत लपवून ठेवण्यास सांगितले. त्याप्रमाणे ते प्रेत गुहेत ठेवले. ती जागा आणखी कोणालाच माहीत नव्हती. ती गुरुवीन गोरक्षनाथांना म्हणाली की बारा वर्ष हा देह जपून ठेवायचा असे तुम्ही म्हणता, परंतु इतके दिवस हा देह कसा टिकू शकेल? यावर गोरक्षनाथ म्हणाले की माझे गुरु मच्छिंद्रनाथ चिरंजीव आहेत, त्यांचे शरीर नाशरहित आहे, परंतु ही गोष्ट फक्त आपल्या दोघांच्यात ठेवायची, दुसऱ्या कोणाच्याही कानी जाऊ द्यायची नाही. त्रिविक्रम राजा जिवंत होऊन राजवाड्यात गेल्यावर मनात कोणतीही शंका न आणता पूर्वीसारखा सर्व कारभार पाहू लागला. राणीबरोबरही तो पूर्वीप्रमाणेच बोलू लागला. राजाच्या शरीरात प्रवेश केल्यावर मच्छिंद्रनाथ माहितगाराप्रमाणे सर्व व्यवस्था चालवू लागले. त्रिविक्रम राजाच्या स्वरूपात मच्छिंद्रनाथ त्याच शिवाच्या देवळात गेले. गोरक्षनाथांना तिथे पाहून त्यांनी त्यांची आस्थेने चौकशी केली. गोरक्षनाथांना त्यांनी आपली सर्व माहिती सांगितली. तसेच मच्छिंद्रनाथांचे शरीर जिथे ठेवले होते ती जागाही नेऊन दाखवली. मग राजा क्षणभर तेथे बसून आपल्या राजवाड्यात गेला. याप्रमाणे राजा नेहमी शिवालयात जात असे व आपले शरीर ठेवलेली जागा पाहत असे. तो थोडा वेळ शिवालयाजवळ बसे व मोठ्या आनंदाने गप्पा गोष्टी करी. याप्रमाणे तीन महिने लोटले. एके दिवशी गोरक्षनाथांनी राजाला सांगितले की मी आता तीर्थाटनाला जातो, आपण योग साधना करून राहावे, त्याचबरोबर मी नसताना आपल्या या शरीराचे रक्षण करावे.
गोरक्षनाथांचे हे म्हणणे मच्छिंद्रनाथांनी सहज मान्य केले व गोरक्षनाथांना तीर्थयात्रेला जाण्याची आज्ञा दिली. गुरुची आज्ञा शिरसा वंद्य मानून ते तीर्थयात्रेस निघून गेले. पुढे सहा महिने उलटल्यावर राणी रेवती गरोदर राहिली. नऊ मास पूर्ण होताच ती प्रसूत होऊन तिला मदनासारखा पुत्र झाला. बाराव्या दिवशी मुलाचे बारसे झाले. त्याला पाळण्यात घालून धर्मनाथ असे नाव ठेवण्यात आले त्याचे. तो पाच वर्षांचा झाल्यावर एके दिवशी राजा व राणी शंकराच्या देवळात पूजेसाठी गेली. तेथे राणीने मनोभावे पूजा केल्यावर प्रार्थना केली की हे शंकरा, हे उमापते, राजा त्रिविक्रम याच्या आधी मला मरण दे, मला अहेवपणी मरण दे, सुवासीन असताना मरण हे उत्तम. राणीने केलेली प्रार्थना ऐकताच गुरुविनीला हसू आले. तिला हसलेली पाहून राणीने तिला हसण्याचे कारण विचारले. तेव्हा ती म्हणाली की आपण सहज हसलो, पण त्यामुळे राणीचे समाधान झाले नाही. राणी तिला म्हणाली, तू संशय सोडून सर्व सांग. त्यावर गुरुविनीने सांगितले की जर बोलले तर कदाचित त्यामुळे अनर्थ होईल, म्हणून मला भीती वाटते. आम्ही दुर्बळ व तुम्ही सत्ताधीश. मी जे सांगेल ती हकीकत ऐकून तुम्हाला राग आल्यास माझ्या जीवावर बेतायचे. तिचे ते गूढ बोलणे ऐकून राणी म्हणाली, माझ्यापासून व राजापासून तुला कोणत्याही प्रकारचा धोका होणार नाही. पाहिजे तर मी तुला तसे वचन देते. तू निशंक मनाने मला सर्व सांग. राणीने एवढे विश्वासात घेतल्यावर त्या गुरुवनीने एकांत स्थानी जाऊन आरंभापासून शेवटपर्यंत संपूर्ण हकीकत राणीला सांगितली आणि शेवटी ती म्हणाली की त्रिविक्रम राजा मरण पावला आहे. त्याच्या देहात मच्छिंद्रनाथांनी प्रवेश केला आहे. मच्छिंद्रांचा देह गुहेत ठेवला आहे आणि तुम्ही विधवा असताना स्वतःला सुवासीन म्हणवता, म्हणून मला हसू आवरले नाही. मच्छिंद्रनाथांचा गुहेत असलेला देह गुरुविनीने राणीला दाखवला. त्यामुळे राणी उदास झाली आणि राजवाड्यात निघून गेली. तिथे नाना प्रकारचे विचार तिच्या मनात येऊ लागले. दुर्दैवाने पतिव्रता धर्मास आता मी अंतरलेच. नशिबात होते तसे घडून आले. परंतु बारा वर्षांनी पुन्हा येणारे संकट टाळण्यासाठी काहीतरी केले पाहिजे. कारण मच्छिंद्रनाथांना परकाया प्रवेश ही विद्या पूर्णपणे माहीत आहे. ते भुयारात ठेवलेल्या आपल्या शरीरात प्रवेश करणार, पण त्यावेळी आपला मुलगा लहान असणार व मीही निराश्रित होऊन उघड्यावर एकटी पडणार. तेव्हा आता मच्छिंद्रनाथांचा देह नाहीसा करून टाकावा, हा चांगला मार्ग आहे. देहात नसेल तर मच्छिंद्रनाथ जाणार कोठे? बीज नाहीसे केले म्हणजे वृक्ष उत्पन्न होणार नाही. हा विचार करून राणी कोणालाही न सांगता एका दासीला बरोबर घेऊन मध्यरात्री भुयारात गेली. दोन नोकरही बरोबर घेतले होते. त्यांच्याकडून भुयाराचा दरवाजा उघडून शस्त्राने मच्छिंद्रनाथांच्या देहाचे रती एवढे छोटे छोटे तुकडे करून टा बाहेर टाकून दिले व गुहेचे दार पूर्वीप्रमाणे व्यवस्थित बंद करून ती राजवाड्यात मोठ्या समाधानाने परत गेली. ही गडबड ऐकून पार्वती जागी झाली. ती शंकराला म्हणाली की रेवती राणीने मच्छिंद्रनाथांच्या देहाचे तुकडे तुकडे केले. ते ऐकून शर शंकर भगवान शंकर खडबडून उठले. त्यांना आपला प्राणच गेला असे वाटले. मग यांनी मग त्यांनी यक्षिणीला बोलावून मच्छिंद्रनाथांच्या देहाचे तुकडे एकत्र करून कैलासास पाठवून देण्याबद्दल पार्वतीला सांगितले. पार्वतीने बोलवताच अनेक चामुंडा तेथे येऊन हजर झाल्या. पार्वतीने त्यांना मच्छिंद्रनाथांच्या शरीराचे तुकडे वेचून जपून ठेवण्याची व वीरभद्राच्या स्वाधीन करण्याची आज्ञा केली.
पार्वतीच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी सर्व तुकडे वेचून कैलासाला नेले आणि तिथे वीरभद्राच्या स्वाधीन करून त्याला सर्व वृत्तांत सांगितला. शेवटी त्या वीरभद्राला म्हणाल्या, आमचा व तुमचा शत्रू मच्छिंद्रनाथ एकाएकी मरण पावला आहे. <coughs> त्याने आम्हाला नग्न करून आमची फटफजिती केली होती. तसेच अष्टभैरवांची ही विटंबना केली होती. तुमची ही तीच दशा केली होती. मारुतीच्या बाबतीतही तेच घडले होते. सर्व देवांना भारी असा हा प्रबळ शत्रू अनायासे मरून आपल्या तावडीत सापडला आहे. तेव्हा त्याचे शरीर नीट जपून ठेवावे. त्याचा शिष्य गोरक्षनाथ हाही मोठा प्रतापी आहे. तो हे शरीर जिंकून नेण्यासाठी निश्चितच येईल, तेव्हा फार सावध राहावे. हे म्हणणे वीरभद्राला पटले व त्याने चौऱ्याऐंशी कोटी बहात्तर लक्ष शिवगण रक्षणासाठी बसवले. कोटी यक्षिणी, चामुंडा, डंकिनी व शंकिनी यांचा कडा पहारा ठेवला. त्रिविक्रम राजा नित्य शंकराच्या देवळात गेल्यावर भुयाराकडे जाऊन पाही, पण गुहेचे दार जसेच्या तसे दिसत असे. त्यामुळे राणीने केलेला प्रकार त्यांना लक्षात आला नाही. त्यांची बारा वर्षाची मुदत भरत आली. गोरक्षनाथ तीर्थयात्रेला गेले होते. ते ही मुदत संपल्यावर सावध झाले. आता अशा प्रकारे श्रोते हो, त्रिविक्रम राजाची कथा मी तुम्हाला इथे सांगितली आहे आणि कसा मच्छिंद्रनाथांनी त्रिविक्रम राजाच्या देहात प्रवेश केला याविषयीची अगदी सविस्तर कथा तुम्हाला मी इथे सांगितली आहे. पुढील अध्यायात आपण आता पाहूयात तेहतीसाव्या अध्यायामध्ये की माणिक आता शेतकऱ्याची परीक्षा कशी होणार आहे, तसेच आता या देहाची काय होणार आहे, परत मच्छिंद्रनाथ आपल्या देहात प्रवेश करतील का आणि करतील तर कसे, याविषयीचा मोठा प्रश्न इथे उत्पन्न झाला आहे. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला पुढील अध्यायामध्ये नक्की मिळणार आहेत. त्यामुळे कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. अलख निरंजन आदेश.